आणि रोज सकाळी नऊ वाजता शकुनी मामाला महा खोट बोलायचं आवरलं असत तर आज टाहू फोडून महापत्रकार परिषदेची नवटंगी करण्याची वेळ आली नसती कि महाभारतामध्ये दुर्योधन आणि शकुनी मामा यांनी जर महाधोका किंवा महाकपट केलं नसतं तर पांडवांकडून कौरवाचा नाश झाला नसता आणि मग एक खोटं लपवायला रोज खोटं बोलायला लागत असं अडीच वर्ष आम्हाला द्यायचं कबूल केलं होतं महाखोट जर उभाटा सेनेने टाळलं असतं तर आज महा पत्रकार परिषद ची नौटंकी करायची वेळ आली नसती आणि रोज सकाळी नऊ वाजता शकुनी मामाला महाखोट बोलायचं आवरलं असतं तर आज टाहू बोडून महापत्रकार परिषदेची नौटंकी करण्याची वेळ आली नसती आणि म्हणून जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर हे भावगीत मी उद्धवजींना सप्रेम भेट करतोय सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट